नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 5 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये आज कांद्याच्या दरात स्थिर बघायला मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, लासलगाव कांदा बाजार समितीमध्ये 3500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक दाखल झाली आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2851 रुपये, तर सर्वसाधारण दर 2700 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल.